तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो नवीन ब्लॉग मध्ये. आज आहे आपल्या बाप्पाचा विसर्जन. तर चला सगळी जण तयार झालेले आहेत विसर्जन करण्यासाठी. आपली आरती पहिल्यांदा करून घ्यायचे. हाय कर
पर्पल डे आज. ताट कुठे आहे का?
जिजीला, हाय करता करता इकडे पाच मिनिटं होऊन जायचं. चलो आप्पा मागं बघ, बटन लावताना त्याला आपल्याला नाही आरती या घेतो अगरबत्ती. चलो तर आता करून घेऊ आपण बाप्पाची आरती. चला सो फायनली सगळी आरतीचा रेडी आहेत. आप्पानी पण कापूर तिकडे पेटवलेले. तर बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, मुंगी पूर्वी प्रेम कृपा दयाची.
मोरया मोरया.
बायको व्यवस्थित इकडे बघ या. आणि लगेच येई लगेच आई तिकडे बघ, बघली लगेच तयारी कर अशी लगेच.
बाबा आला कुंकू आणलंय.
बाबा तू येतो ना का? आपा चल चल. आता गणपती बाप्पाला आपल्याला खाली उतरून घ्यायचे. काकी ते सगळा करून घ्या का?
पडला का आता ब्लॉक
काय सहा वाजता पडला ना? सहा वाजलं नाही अजून. रात्रीचा ब्लॉग जाम कॉपीराईट आलाय त्याच्यावर गाण्यांच्यावर.
तरी
अरे तो थोडा थोडाच आलाय पण तो काट कट केलाय मी, सब कट कर दिया है कॉपीराइट. वो चॅनल बॅन.
का म्हणजे कसं काय तुझं गाणे ना
गाण्या नाही येतो ना, ते नाचतो ना आपण त्याच्याला येतो ना. मग ते कॉपीराईट का मतलब नाही, चॅनल सस्पेंड पण होऊ शकतो, म्हणून मी कट करायला लागतो तो.
हे घ्या तुमचं कप नाही.
गणपती बाप्पा
मोरया
गणपती बाप्पा
मोरया.
आपण लास्टला असतो का आता त्या समईला त्या मग कुठे ह्या साईडचा आहे ना, ह्या साईडला आहे ना
हम्म हम्म मध्ये ठेव.
ते की
जय. कापूर लावायला लागला. आता रियाला पण रियाने पण चालवले ना.
त्या साईडला ना
लय जवळ जवळ घेतलं पण
हम्म.
थोडासा इकडे गेला बाबा. असू दे की आता घेतील, असू दे चालले नाही तर ती गौर
थांब बाबू, तू नको ना.
माते की जय.
या पडायला का टोपरी
कुठे न्यायची आता?
इथंच नंतर ना
अगरबत्ती
हा ठेव तू.
मला मना अगरबत्ती फोटो घ्या,
लावली ते.
पण एक मस्त फोटो काढ करते या
पण ते आता या त्याला
काकी वाक.
आणि लक्ष्मी माताचं पण लावून दे.
गौरी माता, लक्ष्मी माता, गौरी माता एकच आहे.
ओ ओ
गं तिथे बांधून घे का?
ओ
तिथे आरती बोला. हे कर गहू, अजून हे करायचं तुला.
लवकर या.
आरतीचा ताट घ्या करिश्मा एक जण. मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
तोंडावर मारते.
बस. की जय. घे आण आण.
गौरी माते की.
जय.
दुर्वा सोसायटी ते अंगावर थांबते. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, तुम्ही दिसतच नाही. हे पनू घे कॅमेरा तुझ्या जवळच, थोडीशी शूटिंग घे फक्त बाहेर. गणपती बाप्पा
मोरया. गणपती बाप्पा मोरया. मोरया. गौरी माते की जय. वंदे मोरया रे बाप्पा मोरया रे. जाम जवळ काढ इथं ना, मी त्या साईडला.
हा आरती घे ना. जमले परंतु ना बोले काही, साई रिवाज पडता पडलो प्रभाई, सुरवर ईश्वर ते तारक संजीवनी, जय देव जय.
आम्हाला पण गेला आप्पा.
एक मिनिट ना.
आप्पा हात करा. तू हात कर. आहे बघ बाबू, हात करते बघ आप्पा.
काय इकडे बघ ना रे.
गाईज.
अरे इकडे बघ ना. ए लंगडू, तो चालला त्याच्यावर. आता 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 काय बोल.
बापू पाण्याकडे सोडतात गणपती बाप्पाला.
हा पुढच्या वर्षी परत येण्यासाठी. ओके चला आ जाओ. बोल गणपती बाप्पा मंगलमूर्ती गौरी माते की. कालू जिंकलाय तरी आलं बोलच नाही. चल निघ आमची रुपा लगेच लगेच.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
करिश्मा आरतीचा ताट आहे. गौरी माते की
जय
अक्का
गौरी माता की. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
गणपती बाप्पा आलं ना. अरे परला जिम करीत जा, जिम नाही नाही जिम करीत जा, दगडीचा कारण आहे तो.
गणपती बाप्पा
बोल ना.
गौरी माता की
जय.
परवडलं एवढं दगडी.
ते पण काढायचं.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी गौरी माता की
मोरया, मोरया, लवकर या, जय.
मोरया. गौरी माता की, गौरी माता की. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गौरी माता की.
जय.
ते सोडायला.
रोशन मोरया.
म्हणा म्हणा अण्णा अजून.
विक्रांत सांगायला नको लावा का रेतियान. ऍड्रेस विचारायला थांबलो होतं, ऍड्रेस विचारला त्यांना, अचानक मी दिसलो तर ते लय खुश झालं. नाशिकचे आहेत, आपली फॅन्स कंपनी, आपले व्हिडिओ बघतात. सो असंच बघत राहा, बाय बाय. चला तर मित्रांनो, फायनली विसर्जन करून आलो आणि मखार आपला सुना सुना झाला. गणपती बाप्पाच्या आगमनाची वाट बघत होतो, आगमन होऊन कधी विसर्जन झाला. दिवस होता झटका पटक निघून गेलं, पण असो आता वाट बघायची पुढच्या वर्षीच्या आगमनाची. सो इथेच ब्लॉगला एंड करतो आणि चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, कारण तर हंड्रेड के आपल्याला करायचे आहेत, ते आपण केलंच नाही. त्याच्यामुळं सांगतो पटापट पटापट करा हो. ते हंड्रेड के केलं म्हणजे काय होईल माहिती का, सिल्वर प्ले बटन दुसरा येईल ना, ना गोल्डन प्ले बटन तर रस्त्याला आपला आहे अजून येईल तो पाठदिशी. सो इथेच ब्लॉगला एंड करतो. बाय बाय कर बाबा, बाय बाय जीजी, चलो बाय.